तर मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे प्रवास कोकणच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी आज आलो आमच्या गावदेवीच्या होलीला. होली लावून झाल्यानंतर आम्ही सगळे पोरे आट्यापाट्याने खेळतो, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, आट्यापाट्या खेळण्याची मजा ही होळीमधून वेगळीच असते. हा अनुभव वेगळाच असतो. हा फक्त तुम्हाला कोकणात अनुभवायला मिळतो मित्रांनो.
काय करणार नाही तो, काय करणार नाही.
वैभव पाठी बघ त्याला.
तो सोम नाही पकडणार, काय नाही.
आधी पुढेच जा जा जा, नाही तर रे त्याला सांगतो मी.
अरे तू जा जा तू. इकडे इकडे बघ बघ तिकडे बघ.
अरे नाही, कुठं आहे तो? मस्त, थांब थांब जय.
आताच माझी पाय बी बघून घ्या रेसवरती, मी पहिलेच बोलतोय.
जय जय जय, गाय करू नको. जय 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 जय.
जय, टोल झाला, टोल.
थांब जय.
टोल झाला.
ए वैभव, थांब.
काय नाही करणार आहे, काय करणार नाही.
हागणारा.
ए अशी वरण खेळतो.
हा इथला लाईट हवा, याच्या पुढे काय?
आता आवाज आला.
कोणाला
एक नंबर चान्स होता. जय जय.
खातोबांपेक्षा जास्त वर्ष.
नांदेडे सर.
अरे भावा, पुढे राहा ना, अजून गेलाय नाही तो मागे होय.
आला बाई इकडं नाही. बाई लवकर झाल्या तिथे. बघू चालू कशी सांगा आमचं इकडं.
इकडे विषय समजतील ना.
फक्त सुटायचा प्रयत्न कर, फक्त सुटायचा प्रयत्न कर. काय लागलं?
पहिलं गेम भारी व्हायचं नाही विनोद, पहिले तिथे गेम मस्त व्हायचं.
लगेच फिर.
चालू तरी कर. चालूच आहे.
बघ काय गाड्यासारखं केला बघ.
गेला असताच लगेच.
बघ.
भांडण भांडण जातो एकदम.
अरे ये आत आत ये, हा तिकडनं सुट.
सोम आवडणार आहे बघ.
बा.
तो काय नाही करणार, तू टेन्शन घेऊ नको.
विघ्न्या वरतून जा की नाही.
विघ्न्या, ए सुटायचा प्रयत्न कर.
त्याच्याकडे लक्षच नाही पाठी. आता मी बोलल्यावर लक्ष आलं, बघितलंस?
ते पण थांबला रे.
लक्षच नव्हतं मग पाठीमाग.
तू आता ढुकलो नको हा. व्हिडिओ नको, तो व्हिडिओ.
आम्ही बघ, आम्ही जेवतो आणि झोपतो. आमचं उलट. तुझं सरळ आहे, आम्ही उलट आहे. बरोबर नाही? त्याचं सरळ. तुला वाटतं लय आवडतो वाटतं ती जागा. तुला जागा
बोलते काय ते कर किती. अरे काय आहे ते भाई, तो सोम कधी सुटला? आउट आउट खेळ. आपल्याला कुठे नॅशनल लेवलला जायचं आहे?
आउट आउट खेळ म्हणून नंतर शिवाय आलं.
हो, जेवण आहे. बघ, इथं वरती जायचं.
आर्यन आर्यन जा.
काय बघ, हे आता गेलो असतो. हे बरोबर ना? आता ह्याचा पाय तिकडे होता, मी ह्याला तुडून गेलो असतो ना,
गेलाच नाहीस ना.
नाही तर परत चिडाल.
कॅमेरा चालू आहे ना इथं.
त्याला विघ्न्या काय घेऊन तो गेला बघ कुठं.
त्यामुळे
देव बघू दे. आम्ही हात मारतो.
<laughs> लक्ष आहे का बघतोय?
अरे तसं लक्ष नाही. विघ्न्या, तुझ्या ह्याच्यात मी आवड.
नाही नाही नाही, आउट नाही.
हे राम, थांब इथं. ए सुटवायचा प्रयत्न कर. अरे फक्त उभा राहा. काय गेला तर वाट.
आला टोन. याच्यानंतर मी जातो खेळायला.
हे बघ, हे.
मी आताच खाऊन दिलं.
काकू काय होले, टाइम नाही भेटणार आहे.
जा, नंतर बोलायचं नाही. हा बरोबर आहे. जा जा पुढं.
काय खुल्यावानी करतेस रे? मला सुट्टी येत नाही.
आर्यनचा कॉन्फिडन्स बघून मला
ए सोहम, त्या साईडला जा.
कॉन्फिडन्स बघा आर्यनचा. तिकडं
किती किती व्हिडिओ केलीस?
जा, तुला ढकललं.
तुला सगळी बोबो बोलतात.
साठ नाव.
बरं गेला रे विघ्न्या.
जय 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 जय, त्याला सोडू नकोस.
तिकडून ट्राय कर. त्याला त्याला तिकडून ट्राय कर.
मला वाटतं कोणतरी भेटणार आहे.
ए तू गप्प बस बँक स्टार.
तू
मी
हे बबो
जा की नाही.
काय खेळत नाही.
जातोस ना?
ए माझ्या पायावर मारणार, तू तिथे लक्ष ठेव.
हा बघूया आता काय करतोय. आदित्य धामनाक आणि सोया सुतार.
काय क्रिकेट मध्ये असते?
नाही चड्डी फाटल.
काय माझ्या पायाकडे लक्ष आहे त्याचं आणि तू काय?
तू जा की नाही.
अरे मला माहिती आता मी एकटोच आहे आता.
तू तिथं जा, उभी तरी राहा मधी, दिसायला नको कॅमेऱ्यात.
हा बघ.
बघ
जा जा, पुढे जा, पुढे जा, ए जय, पुढे जा.
ए थांब.
त्याच्याकडे लक्ष ठेवू. देव काय सोडेल.
जा तिकडे जा.
आधी घुस.
हे आर्यन मारणार आहे, आर्यन.
कोण आउट आहे? ए विसू, उलट फिर फिर. बॉबी, याला सोडू नको. आशिषला सोड, याला नको सोडू पण.
बेबे हा चुतिया.
अशी पुढे ये ना. ए धक्का बुक्की मत कर भाई.
तू थांब जरा, तू थांब, तू थांब, तू थांब.
बॉबी, इकडेच थांब.
तू जर ये, तू आता जर ऐकलास नाही ना, सनसन होणार हा एक.
एवढं गेलेलं पुढं, तिथं जाऊन.
एवढं मागाशी पण
आयकॉन प्लेअरला उडवतील बा. ए बाय, ए, आला ना, तुला बघणार नाही. बाला येईल.
थांब तिथं.
आउट होणार कोणतरी सांगतो तरी पण ऐकत नाही. कॉन्फिडन्स लाजच नाही.
अरे लय काय 10 वाजता जायचं.
अरे सोहम किती आहे इकडे, ह्याला घे.
अजून सात सात वाजले, सात.
अरे चल जा, अडचण पुढं.
माझी व्हिडिओ.
हा, चल जाल ना बे.
बाबा, एकट्या ट्राय कर.
कोण ट्राय करत नाही इथं.
सोड इथं मिडलला.
ह्याला बाजूला
समय गेलो.
ये.
ए तवा गेलो समय.
बस भावा, बाकी कंटाळा आला मला.
आशिष, पुढे ये ना तू.
अरे तो माझा.
तू थांब जरा. ये पुढे, ये पुढे. अरे कोण जायचं आहे? ये पुढे. जवळ आहे यात्रा नाही भाई. अरे रे, तिकडे.
मला व्हिडिओ जास्त मोठी होईल, पटकन गेला.
बरोबर.
साक्षी गेलो.
खतरनाक आहे.
साक्षी गेलो.
बारक्या पोरांना सोडतो.
बरोबर आहे.
तवा गेलो, तवा गेलो.
सोम कामाचा नाही, सोम कामाचा नाही.
साक्षी गेलो.
सोड बोलतोय, मी सोडतो. विषय पुढचा येत नाही.
सोडू नको जा कोणाला इथं.
ए बाया, बांधावर पडशील खाली. पकाडीवर उभं राहा, पडशील खाली. तवा गेलो.
हेलो गाइस, असं बोले, असं बोल रहा है. हेलो गाइस, ये हमारे इधर अट्टे पट्टे खेल रहे हैं.
त्यांना आउट करा आता.
काल काल आर्या आलं, लात मारून अशी घेतली. अरे.
जागा बदलतात पण काय फायदा नाही.
अरे कुठं आहे?
पण लक्ष नव्हतं माहिती.
का गेलो?
अरे पप्प्याला चान्स होता.
बॅक किक मार ना.
काय चान्स होता? माहित नाही.
तू ये रे तिकडनं.
हा कोण विघ्ने आहे ना?
साक्षी थांब, गडबड करू नकोस.
बॉबी, तू इथंच राहा.
जाणारच नाही ते आता. ती मगाशी पाठी लक्ष नव्हतं माझं.
हो, म्हातारी बरी आहे का रे?
अरे हा, तेच तर मेन आहे.
हा,
तू लागेल. अरे जायचं नाही.
मला विचारस की.
नाही.
व्हिडिओ पण मोठी होईल. अरे होय, भूक लागली.
साईड दे, जाऊ दे मला.
हॅलो.
अरे सगळ्यांना सोड.
तुला खेळायचं एकदा म्हणून कोण आउट पण होत नाही.
हॅलो, गाडी भेटली काय?
ए पहिला कुठं आता बरोबर आहे.
किती वाजता बसलात? किती वाजता बसलात गाडीमध्ये?
अरे देवाला बॅक किक मार ना.
नाही लागेल बिगेल.
अरे पाय लागले जाकी.
गाडी टायमावर आली अरे.
मला माहिती आहे कोण जाणार आहे बॅक मारला.
गाडी टायमावर आली काय बोललो.
म्हणून मी बरोबर थांबलोय, कोण जाईल ते.
मग काय घेतलीस की खायला प्यायला काय?
आणि त्याला बॅक किक कधी लागेल तेव्हा मला तो इथं पुढे येईल जरा.
खायला काय घेतलंस की चपाती आणि काय?
सांगतो आउट होणार ते. लक्ष बरोबर आहे.
मी सांगितलं काय.